नमस्कार मित्रांनो, तर आमची कॉलेज फ्रेंड Snehal Pawar हिचं आज लग्न आहे. इकडे बघू शकतात की अ, गौरी हॉलला आता आम्ही इकडे आलेलो आहे.
हा,
आज मी जरा रायडिंगला गेलेलो पळसदरीला, तर त्याच्यामुळे माझे डोळे लाल दिसत आहे.
ते लाल झाले, पण हे विचारलं नाहीये.
मी दारू पिऊन नाही आलोय मित्रांनो, खरंच खरंच मी दारू नाही पिले मित्रांनो. असं काय तुम्ही कमेंट कर,
त्याने काल घेतलेली स्नेहलचं लग्न, ती त्याची उतरली नाहीये, सॉरी हळदीमध्ये. सो आता आपण लग्न बघूया. बाय.
मी दारू नाही पित मा- मित्रांनो, मी दारू नाही पित, मी निर्व्यसनी आहे मित्रांनो.
<laughs> पितो पितो.
कोण पोरगी असेल तर सांगा लग्नासाठी. हे नाही, हे कट करा, हे कट करा, हे कट करा.
शी, हे असं <laughs> इथे बघा, ही स्नेहल इथे बसले आणि प्रतीक दादा पण आहे.
हे नको राहू.
त्यांचं लग्न आता चालू झालंय. इथे सगळेजण जमलेत. आणि हे बघा स्वप्नीलचे ड्रेसिंग. स्वप्नील मागे हो, मागे हो, मागे हो. ओ my God, आम्ही मॅचिंग करणार होतो पण अनफॉर्च्युनेटली मी वेगळं घालून आली. <laughs> हे किती सुंदर दिसतेस यार तू खरंच.
बसा कुणीतरी.
अरे शपथ, इकडे बघ ना, डोळे जाम भारी वाटताय ते, खरं भारी वाटताय ते. हे बघा ही दीपू नवरी किती सुंदर दिसते. थांब ना खाली पाठी हो. तिची ड्रेसिंग बघा, ओ my God, एकदम सेक्सी दिसते. वाव, खरंच खूप सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते. मला पाणी आणून दिलं बिचारीने. आहोंना देऊन झाल्यानंतर का थांब कसं पिऊ. सो गाईज, आता ना आम्ही आलोय स्नेहलच्या लग्नाला, पण आम्ही आलोय बाजूच्या हॉलमध्ये आणि हे कोणाचं हॉल आहे मला माहित नाही. आम्हाला फक्त वॉशरूमसाठी यायचं होतं, ये ना थोडंसं तयारी करायला म्हणून आम्ही इथे आलेलो. आणि हे निघालं कोणाचं लग्न माहितीये का? काय घ्यायचं नाव? दीपेशचं. आई शपथ, आणि तो आम्हाला समोरच भेटला आणि आम्हाला त्यांनी लग्नाला पण नव्हतं बोलवलं.
म्हणजे आम्हाला कधीतरी असं करायचंच होतं कोणाच्या तरी लग्नात जायचं, पण ओळखीच्या माणसाच्या लग्नात नव्हतं जायचं.
हा, आणि ते ओळखीतच निघालं.
आणि मेन गोष्ट म्हणजे आम्ही चेंजिंग रूम मध्ये होतो, तिथे नवरा मुलगा आला. बोलतो, thank thank thank.
जाऊ पुढची स्टोरी नंतर सांगतो. बाय. अगं अगं त्यांना पुढे जायला पाहिजे, जाऊ द्या.
वधूवराने एकमेकांच्या गळ्यामध्ये पुष्पमाळा अर्पण करून एकमेकांचा स्वीकार केलेला आहे.
चुप रे.
काय नाही, पुढे बघ,
फोटो बघा, फोटो.
कॅन्डीड
हा इकडे बघा, पोटात घ्या पप्पा, पोटात.
डीजे सावकाश.
हे बघा हावरी गँग.
हीच घाबरतीये.
क्या खुशबू ठहरे ना जो तेरी सांवली के रूबरू तेरे आगे ये दुनिया है फीकी सी, मेरे बिन तो ना होगी किसी की भी। अब ये जाहिर सरेआम है, ऐलान है। जब तक जहां में सुबह शाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में मेरा नाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में सुबह शाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में मेरा नाम है, तब तक मेरे नाम तू। उलझन भी हूँ तेरी, उलझन का हल भी हूँ मैं। थोड़ा सा जिद्दी हूँ, थोड़ा पागल भी हूँ मैं। बरखा बिजली बादल झूठे झूठी फूलों की सौगात। सच्ची तू है सच्चा मैं हूँ सच्ची अपने दिल की बातें। दस्तखत हाथों से हाथों पे कर दे तू, ना कर आँखों पे पलकों के पर्दे तू। क्या ये इतना बड़ा काम है, ऐलान है। जब तक जहां में सुबह शाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में मेरा नाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में सुबह शाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में मेरा नाम है, तब तक मेरे नाम तू।
बस बस, लय फुटायला लागले आता.
हा चल.
अरे पडशील.
तुझं इच्छा आहे का मी पडायची? नाही, मी भिजतो जाऊन.
किती मज्जा येईल तू पडलंस तर.
नाही, जातो मी मग. ठीक आहे, थांबा जरा, फोटो काढू दे नंतर जातो. फोटो तर काढू दे, नंतर जातो.
पड ना स्वप्नील, एकदा डुबकी मार ना.
फोटो कशा, फोटो मध्ये केस चपटी होऊन जातील ना.
ओ my God.
तुला काय वाटतं आता खूप उभी आहे का तुझी?
सो गाईज, आता आम्ही इथे आलोय फोटो काढायला
काय बोलतोय आपण
हे नाही, हिला मम्मी सोबत
सगळेजण.
ग्रीप काढायचं काय बोलतोय?
पाठवू.
लल्ला लल्ला.
अरे हे हे करायला
पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला. आता पेट्रोल भरून आम्ही राऊंड मारायला जाणार आहे.
नाही, नको मला. मी जस्ट विचारलं आहे ना.
अक्षू ये ना. अक्षू किती सुंदर आणि आमच्यासोबत एक सुंदर मुलगी पण आहे.
आणि मुलगा हँडसम एक एक हँडसम मुलगा आहे ते बोल.
मध्ये नको टाकू. सुंदर मुलगी ही क्यूटू.
नाही.
आणि एक हँडसम मुलगा आहे ते बोल.
क्यूटू पण आणि एक ह्यांचं मग पेट्रोल भरव.
आणि माझं
एक नको टाकू सर शीतल, खरंच टाकू.
हा, तर आता आम्ही पेट्रोल भरून निघतोय राऊंड मारायला.
आम्ही मी ओयूटी आहे.
स्वप्नील, आता नखरे नको करू हं, चल गपचूप.
मी ओयूटी आहे भाई, ओयूटी ओयूटी ओयूटी.
एकच राऊंड मारायचं आपल्याला फक्त. ठीक आहे, बाय. जाऊ दे.
हे नको टाकू, मी तुमचंच टाकू. मी जे ह्याच्याबद्दल बोललेले ते नको टाकू.
ते तर पहिले टाकणार.
शीतल, प्लीज.
टाकू स्वप्नील?
नको नको, हे.